नक्षत्र न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मी मुख्य संपादक सुहास जोंधळे. नांदेड दैनिक वीर शिरोमणी, साप्ताहिक नंदगिरीचा कानोसा व मायडी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आज दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी दुपारी दोन वाजता हॉटेल गणराज पॅलेस, नमस्कार चौक येथे मान नेतृत्वाचा सन्मान कर्तृत्वाचा राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा संपन्न झाला. यावेळी अध्यक्षस्थानी माननीय ईश्वरराव भोसीकर होते, तर उद्घाटक डॉक्टर सुनील कुम कदम व स्वागताध्यक्ष सचिन कासलीवाल, तर विशेष अतिथी म्हणून सौ वैशालीताई हिंगोले, सौ संगीताताई ढकगुजरगे, प्रकाश कांबळे तसेच त्रिरत्नकुमार भवरे, रमेशसिंह ठाकूर, सोपान जाधव, शंकरसिंह ठाकूर व मारुती शिकारे आदींची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांना पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक व महिला उपस्थित होत्या.
की बात में एक एक घर, एक एक.
आणि सन्मान अ, हे पुरस्कार सोहळा जो आज आयोजित करण्यात आला, यामध्ये वेगवेगळ्या मान्यवरांना या पुरस्कारांची निवड केली आहे, तर त्यांना शुभेच्छा प्रकार संदेश सांगाल?
अ, वीर शिरोमणी आणि नंदगिरीचा कानोसा या वृत्तपत्राच्या माध्यमातून अ, मान नेतृत्वाचा आणि अ, सन्मान कर्तृत्वाचा हा पुरस्कार सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला होता. समाजामध्ये अ, विविध क्षेत्रामध्ये कार्य करणाऱ्या अ, लोकांचा या ठिकाणी सन्मान अ, केलेला आहे आणि ह्या कार्यक्रमाला मला विशेष अतिथी म्हणून या ठिकाणी सन्मानित केलं होतं. त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळालेला आहे त्या सर्वांचं अभिनंदन आणि अ, हा पुरस्कार म्हणजे त्यांना भावी आयुष्यामध्ये अजून कार्य करण्यासाठी प्रेरणा देणारा हा पुरस्कार आहे. या कार्यक्रमासाठी मी शुभेच्छा देते.
आणि सन्मान कर्तृत्वाचा हा राज्यस्तरीय तुम्ही जे पुरस्काराचे जो आज आयोजन करण्यात आले, यामागची आपली भूमिका काय आहे? पुरस्कार सोहळा आयोजन करण्यामागची.
आज दैनिक वीर शिरोमणी, साप्ताहिक नंदगिरीचा कानोसा व मायडी बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने मान कर्तृत्वाचा सन्मान नेतृत्वाचा राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा नांदेड येथे आयोजित करण्यात विविध मान्यवरांच्या उपस्थितीत आयोजित करण्यात आला. सदरील कार्यक्रमात चोवीस पुरस्कार प्रदान करण्यात आले असून ह्या कार्यक्रमात विविध क्षेत्रातील पुरस्कार्थींचा स- सन्मान करण्याचा योग आमच्या जोडगोडीला मारुती शिकारे आणि शंकरसिंह ठाकूर यांना आला, त्याबद्दल मी सर्व जनतेचे आभार व्यक्त करतो आणि आपल्या चॅनलचे पण आभार व्यक्त करतो.
दरवर्षी ह्या पुरस्कारांचं आयोजन करणार आहात का यापुढं?
आता ह्या वर्षीपासून पुरस्काराची सुरुवात केलेली आहे. ह्या दोन हजार चोवीस वर्षे असल्यामुळे दोन चोवीसच पुरस्कार प्रदान करण्यात आले असून येत्या सन दोन हजार पंचवीस सालामध्ये दैनिक वीर शिरोमणी नंदगिरीचा कानोसा व मायडी बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने दोन हजार पंचवीसमध्ये पंचवीस पुरस्कार जाहीर करणार आहोत, हे आज मी आपणास सांगू इच्छितो.